व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या काही दिवसापासून बोगस शिक्षक भरती प्रकरणी आपण ज्या पद्धतीनं दररोज नवनवीन माहिती घेऊन येत आहोत त्याला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहेत आणि नवनवीन माहिती आमच्यापर्यंत सुद्धा येत आहेत. काल परवा आपण ज्या अधिकाऱ्यांनी गैरमार्गातून आपली माया जमवली, संपत्ती जमवली आणि कोणाचे करोडो रुपयांचे बंगले, काही लोकांचे डेव्हलपर्सच्या माध्यमातून सुरू असणे सुरू असणारे उद्योगधंदे, काही लोकांच्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आणि आज जे काही माहिती मिळत आहेत, काही लोकांच्या दुबईमध्ये रिसॉर्ट तर काही लोकांच्या गोव्यामध्ये रिसॉर्ट असल्याचे सुद्धा माहिती मिळत आहेत. ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी पंचवीस पंचवीस लाख, तीस तीस लाख, त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांनी पाच पाच लाख रुपये, लिपिक लोकांनी सुद्धा यामध्ये अनेकांनी लाखोंची कमाई केली आहे आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या जमलेल्या आहेत. खरं तर या सगळ्या अधिकाऱ्यांच्या आता चौकशा व्हायला पाहिजेत. अनेक जे अधिकारी आहेत ते काही जवळपास पाच अधिकारी नागपूरचे हे अँटिसिपेटरी बेलमध्ये आहे, अटकपूर्व जामीन त्यांना मिळालेला आहे आणि अटकपूर्व जामीन मिळाल्यानंतर त्यांची चौकशी सुद्धा झालेली नाही. काही अधिकारी अजूनही चौकशीला जात नाही. एक महिला अधिकारी आहेत ज्यांना पोलीस बोलावत आहेत, परंतु त्या अजूनही पोलीस चौकशीसमोर जाण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. त्या पोलीस चौकशीला का जात नाहीत आणि त्या जर का पोलीस चौकशीला जात नाहीत तर पोलीस त्यांना अटक का करत नाहीत, हा सर्वात मोठा सवाल आहे. या ठिकाणी नेमकी गडबड सुरू काय आहे, कारण हे प्रकरण पोलीस तपासातून सुद्धा कुठेतरी लांब जाताना दिसत आहेत. पोलिसांचा तपास काय चालला आहे, पोलीस सुद्धा या संदर्भातील काही अपडेट देत नाही आहेत आणि यानंतर सुद्धा हे प्रकरण कशा पद्धतीनं जाणार आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे. आज आम्हाला ज्या पद्धतीनं माहिती मिळाल्यात आणि ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, जवळपास एक हजार छप्पन शिक्षकांची जी काही यादी बाहेर आली होती आणि दोन हजार चव्वे दोनशे चव्वेचाळीस शिक्षक ज्यांची तपासणी सुरू होणार होती, त्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान एक हजार छप्पन शिक्षकांची जी भरती केली होती ती यादी बाहेर आली होती आणि त्या यादीमध्ये अनेक शाळा आणि अनेक नावं ही आक्षेपार्ह आढळून आली होती. कारण यांचे नेमके शालार्थ I D कधी देणार देण्यात आले आणि एका एका शाळेमध्ये पंचवीस पंचवीस आणि अठ्ठावीस अठ्ठावीस शिक्षकांची भरती कशी झाली या संदर्भामध्ये अनेक आक्षेप उठवण्यात आले आणि त्याचं उत्तर अजूनही माध्यमिक शिक्षण विभागाकडे आहे नाही, प्राथमिक शिक्षण विभागाकडे आहे नाही, शालेय शिक्षण विभाग आणि ते उपसंचालक कार्यालयाकडे आहे नाही. नेमकी ही भरती कशी झाली, प्रस्ताव कोणते होते, मान्यता किती पदांना मिळाली, पदं किती भरले, अप्रुव्हल कधी मिळालं, शिक्षक सेवक म्हणून किती वर्ष काम केलं, त्यानंतर त्यांना शालार्थ I D कधी दिली, परमनंट ते कधी झाले, पहिली पगारवाढ कधी झाली, हे सगळ्या या सगळ्यामध्ये गौड बंगाल आहे आणि या सगळ्यांमध्ये भ्रष्टाचार आहे, त्या पद्धतीचे डॉक्युमेंट सुद्धा आहेत. आज ज्या पद्धतीनं माहिती आमच्या पुढे आलेली आहेत यामध्ये काही शिक्षकांचे आणि काही शाळांचे असे नाव आहेत ज्या शाळांमध्ये एकच व्यक्ती पुन्हा पुन्हा आहे, म्हणजे एकच शिक्षक दोनदा नोकरीवर आहेत. या शाळा कोणाच्या आहेत हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न. हा या शाळा त्या शिक्षण विभागामधील अधिकाऱ्यांचे आहेत, शिक्षण विभागातील लिपिकाचे आहेत की त्या संस्था चालक जे आहेत ते कुठले राजकीय आहेत की अधिकारी आहेत, हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण ज्या शाळांची नावं या ठिकाणी येत आहेत की एकच शिक्षक आहेत, एक शिक्षक एक व्यक्ती तो अर्चना प्रायमरी स्कूलमध्ये पण आहे आणि तो मंजुषा कॉन्व्हेंट मराठी प्रायमरी स्कूलमध्ये पण आहे. परत एक दुसरा शिक्षक आहे जो रेणुका विद्या मंदिर प्रायमरी स्कूलमध्ये पण आहे आणि तोच शिक्षक सेंट कबीर प्राथ प्राथमिक शाळा बांगलादेश म्हणजे नागपूरचं बांगलादेश या ठिकाणी सुद्धा आहे. त्यानंतर एक शिक्षक जो अर्चना प्रायमरी स्कूल जम्बूदीप नगरमध्ये पण आहे आणि मंजुषा कॉन्व्हेंटमध्ये पण आहे. एक शिक्षक परत अर्चना प्रायमरी स्कूलमध्ये आहे आणि जय माता उच्च प्राथमिक स्कूल या ठिकाणी सुद्धा आहेत. एक परत शिक्षिकी आहे शिक्षिका आहे त्या नालंदा प्रायमरी विद्यालयामध्ये पण आहे आणि त्या सेंट जोसेफ प्रायमरी स्कूल जयताळा या ठिकाणी पण आहे. हे जे शिक्षक आहे, एकच शिक्षक दोन दोन शाळेमध्ये कसे, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि एकच शिक्षक जर का दोन शाळेमध्ये आहे तर त्याला दोन पगार मिळते का, तो दोन ठिकाणचे पगार घेतो का? हे जे पगार आहेत हे पगार तो कधीपासून घेत आहेत? दोन हजार वीसला लागला असेल तर या सगळ्या शिक्षकांचे जवळपास शक्यता आहेत, कारण हा तपासाचा भाग आहे आणि त्या संदर्भातील कागदपत्र पुढे येत नाहीत. ह्या सगळ्या शिक्षक दोन हजार अकरा दोन हजार बाराच्या अगोदर यांना दाखवले आहेत का? दोन हजार बाराच्या अगोदर का दोन दोन शाळांमध्ये यांना दाखवले असेल तर यांचा एरियस हा किती मोठ्या प्रमाणात निघाला, पन्नास पन्नास लाखाचा एरियस निघाला असेल. अशा कितीतरी नियुक्त्या आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत. मग या सगळ्या नियुक्त्यांचे जे काही पैसे आणि एरियसचे पैसे आहेत हे कोणी कोणी किती किती टक्क्यामध्ये घेतले याचा सुद्धा शोध झाला पाहिजे. त्यानंतर यांना शालार्थ I D कधी दिलं देण्यात आला, यांच्याकडे टेट संदर्भातील काही डॉक्युमेंट आहे का, हे खरोखरच डेड बेड आहे की यां कुठले आणखी बोगस प्रमाणपत्र देऊन हे नोकरीवर लागले आहेत का, हे सगळ्यात महत्त्वाचा आणि हा तपासाचा आता भाग आहे. यामध्ये आम्हाला मिळणारी जी माहिती आहेत, हे जे सर्व शाळा आहे, ह्या सर्व कॉलेजेस आहेत, हे ह्या सगळ्या शाळा एकतर त्या डिपार्टमेंटमधील अधिकाऱ्यांच्या लिपिकांच्या असण्याची जास्त शक्यता आहेत, कारण त्यांच्या माध्यमातूनच अशा पद्धतीचे अनेक कामं सुरू आहेत. अनेक अल्पसंख्याक शाळा ज्या बंद पडल्या होत्या त्या अनेक अधिकाऱ्यांनी विकत घेतल्या आणि त्यांना मान्यता देऊन त्या सुरू केलेल्या आहेत. वेगवेगळ्या तुकड्या सुरू करून त्यांना मान्यता दिली, वर्गवाढी करून त्यांना मान्यता दिली आणि शंभर टक्के अनुदानावर या शाळा आणलेल्या आहेत. या संदर्भातील घोटाळा सुद्धा आम्ही पुढच्या एक दोन दिवसामध्ये करणार आहेत की अल्पसंख्याक शाळांमध्ये कशा पद्धतीचा घोटाळा सुरू आहे, त्याचे काही डॉक्युमेंट आपल्या आमच्यापर्यंत आलेले आहेत. त्यामुळं एकच शिक्षक दोन दोन ठिकाणी, काही ठिकाणी माहिती मिळत आहेत की परदेशात शिक्षक आणि महाराष्ट्रामध्ये त्याची नोकरी, परदेशामध्ये तो काम करतोय आणि महाराष्ट्रातून सुद्धा तो पगार घेतोय. अशा पद्धतीच्या जर का माहिती येत असेल आणि अशा पद्धतीची जर का खरंच घटना घडत असेल आणि महाराष्ट्राच्या एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये जर का अशा पद्धतीच्या नेमणुका होत असेल तर यासाठी एस आय टी चौकशी अजूनही सरकार का लावत नाहीत, सरकार याविषयी गांभीर्य का नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे, प्रत्येकाने याविषयीचा सुद्धा आवाज उठवला पाहिजे.
या सगळ्या प्रकरणावर आमचं लक्ष आहे, आम्ही लक्ष ठेवून आहेत. आमच्यापर्यंत अनेक लोकांकडून माहिती येत आहेत. आम्ही तुम्हाला सुद्धा आवाहन करतो की आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मेल I D देत आहेत, त्या मेल I डीवर तुम्ही तुमच्या भागामध्ये, तुमच्या परिसरामध्ये जर का असे काही उदाहरण आढळत असतील तर ते पुराव्यानिशी आम्हाला टाका. आम्ही त्याचा सुद्धा आढावा घेऊन त्या संदर्भातील काही माहिती प्रेक्षकांपुढे आणता येते का हे सुद्धा आम्ही बघू. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.